अहमदनगर जिल्ह्यातील कोल्हार भगवतीपुर येथे नाभिक समाजा बांधवाच्या वतीने श्री संत शिरोमणी सेना महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. विधानसभेची निवडणूक लवकरच होणार असल्यानं गावातील जयंती व उत्सव यामध्ये स्थानिक राजकीय नेते सहभागी होऊन वातावरण निर्मिती करीत आहेत. कोल्हार भगवतीपुर येथे नाभिक समाजाच्या वतीने भक्तिमय वातावरणात संत शिरोमणी महाराजांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी संत शिरोमणी महाराजांच्या प्रतिमेची टाळ मृदुंगाच्या निनादात गावातून मिरवणूक काढण्यात आली. गावात भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं होतं. मिरवणुकीदरम्यान लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनीच फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. भगवती मातेच्या दर्शनासाठी आलेले भाविक श्री संत शिरोमणी महाराजांच्या पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. श्री संत शिरोमणी महाराज पालखीची आरती सुरेंद्र खर्डे पाटील व ज्ञानेश्वर खर्डे पाटील यांच्यासह गावातील प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील यांनी यावेळी मार्गदर्शन केलंय. विधानसभा निवडणूक लवकरच जाहीर होणार असल्यानं स्थानिक राजकीय नेते सहभागी होऊन वातावरण निर्मिती करीत आहे. आरतीनंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामस्थांच्या वतीने सुरेंद्र खर्डे पाटील यांच्या हस्ते नाभिक संघटनेचे अध्यक्ष प्रशांतजी काळे, उपाध्यक्ष जाधव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नाभिक संघटनेचे जिल्हा सचिव राजेंद्रजी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हार नाभिक संघटनेचे अध्यक्ष प्रशांतजी काळे, उपाध्यक्ष जाधव, सचिव जगदीश कोरडे, विशाल गायकवाड, खजिनदार शुभम खुसुरसे, मुस्लिम पंच कमिटीचे अस्लम शेख, संदीप कोरडे, प्रशांत दळवी, गणेश मदने, राजेंद्र राऊत आदींच्या परिश्रमातून व समाज बांधवांच्या व ग्रामस्थांच्या सहकार्याने तर ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील, उपसरपंच गोरख खर्डे पाटील, नादब्रह्म संगीत विद्यालयाचे चितळकर, पत्रकार संघटनेच्या वतीने संजय कोळसे, ज्ञानेश्वर खर्डे, सुनील बोरुडे, भजनी मंडळ, ग्रामस्थ आदींच्या उपस्थितीत श्री संत शिरोमणी संत सेना महाराज यांची पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली आहे. SRB न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
कोल्हार भगवतीपूर आणि कोल्हार भगवतीपूर नाभिक संघटना आणि कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांच्या वतीनं संत शिरोमणी सेना महाराजांची पुण्यतिथी सालाबादप्रमाणे साजरी केली जात आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावातील सर्वच नाभिक समाजाचे बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे मित्र ज्ञानेश्वर खर्डे, पत्रकार संजय कोळशे, सुनील बोरुडे, कुंडलिकाप्पा बोरुडे, गोरख पाटील खर्डे, अरुण पाटील खर्डे, रंभाजी बोरुडे, चितळकर सर, हे सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी संत सेना महाराज यांचा माझ्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरांजली अर्पण करतो. खरं तर मला वाटतं पहिल्यांदाच मी एवढी मोठी गर्दी सेना महाराज पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला पाहिली, नाही तर खूप लिमिटेड लोक असतात. आणि भजनी मंडळाचे सुद्धा शेळकेमळा आणि सगळे भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं सुद्धा ग्रामस्थांच्या वतीनं, कारण ते लय रुसणारे फुगणारे लोक आहेत, त्यांचा काळेसाहेब तुम्ही अध्यक्ष आहे, त्यांचा यथोचित काय सत्कार बित्कार करा, नाही तर पुढच्या वेळी येणार नाही. आणि आत्ताच मी मागच्या कार्यक्रमात सांगितलं की सगळे महाराज लोक कीर्तनकार प्रवचनकार निस्वार्थपणे सेवा करा देवाची वगैरे वगैरे सांगतात. आणि तुम्ही हे सगळे भजनांना विचारा, सगळ्यात जास्त रुसाफुगी नारळावरून पाकिटावरून या भजनांमध्ये असते. मग एवढं सगळं ऐकत येत अख्खं आयुष्य चाललंय त्या कीर्तनकार बाबाच्या पाठीमागं, निस्वार्थ सेवा निस्वार्थ सेवा. आणि मग पाकिटाचा नारळाचा लोभ कशासाठी पाहिजे मला हे सुद्धा कळलं नाही. आपल्या सप्त्याच्या वेळी सुद्धा हे लोक मंडळी आली नाही, ते म्हणले तुम्ही बाहेरचे बोलवले आम्हाला. निस्वार्थ सेवा कशाला म्हणता? गावकरी बोलू नाही बोलू, तुमची जर तुमच्या मनामध्ये विठ्ठलाबद्दल पांडुरंगाबद्दल प्रेम आहे तर तुम्ही बिगर बोलवता यायला पाहिजे, याला म्हणता निस्वार्थ सेवा. तर काळे साहेब आलेत तर त्यांना सुद्धा पाकिट नारळ काय असेल ते त्यांना द्या. तर आपण सगळ्यांनी असंच एकोप्याने डोळ्यामेळ्याने सगळ्यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी मला तिसगाववाडी कडीत सगळीकडचेच नाभिक बांधव या ठिकाणी दिसतात. बऱ्याचशा लोकांचे गावं जरी राहायचे दुसरे असले तर गावं जरी दुसरीकडे राहायला असले तरी व्यवसाय कोल्हारमध्ये. आणि या निमित्ताने मी संघटनेच्या लोकांना एक सांगू इच्छितो की काही प्रकार असे पण घडतात की मी तिसगाववाडीचा आहे, मी कडीतचा आहे, मी मांडव्याचा आहे, आम्ही आमच्या गावात करू असं नाही. तर कोल्हारमध्ये भगवतीपूरमध्ये ज्यावेळेस जयंती असो पुण्यतिथीचे कार्यक्रम होत असतील, संघटनेमार्फत केले जात असतील, तुमचे व्यवसाय इथं आहे तर तुम्ही इथल्या संघटनेच्या बरोबर राहून काम केलं पाहिजे. वेगळी वेगळी भूमिका कोणी घेता कामा नये. इथे करा तुमच्या गावामध्ये, इथे सहकार्य करा आणि एकोप्याने राहा, एवढीच मी विनंती करतो. प्रत्येक समाजाने, त्याला अपवाद कोणीच नाही, प्रत्येक समाजाने महाराज तुमचे सगळे काय म्हणतो आपण त्याला संत जे थोर पुरुष जन्माला आले, प्रत्येक जातीने वाटून घेतलेत, तसं सगळ्यांनी मिळून करायला पाहिजे, सगळ्या समाजाने. कारण हे फक्त नाभिक समाजाचे सेना महाराज आहेत असं नाही, त्यांनी सगळ्या समाजासाठी काम केलेलं आहे. परंतु दुर्दैव आहे की आपल्याकडे ती प्रथा पडलेली आहे की छत्रपती जयंती मराठ्यांनी सहभाग, सेना महाराज जयंती न्हावी समाजाने करायची, नरहरी जयंती सोनारांनी करायची, विश्वकर्मा जयंती सुतार समाजाने करायची. तसं ते चुकीचं आहे. सगळ्या समाजाने येऊन एकत्रित हे सगळे कार्यक्रम केले पाहिजे, कारण हे सर्व संत महात्मे हे कुठल्या एका समाजासाठी मर्यादित नव्हते. अण्णाभाऊ साठे जयंती सुद्धा मातंग समाजानेच करायची, डॉक्टर आंबेडकर जयंती हरिजन समाजाने करायची. तर हे कुठंतरी बदल होणं गरजेचं आहे. आणि जयंती आणि पुण्यतिथी करण्यामागचा कार्यक्रम एकच असतो, उद्दिष्ट एकच आहे की त्यांनी केलेलं समाजासाठीचं काम, त्यांनी केलेलं त्याग, बलिदान आणि त्यांचे चांगले विचार समाजापुढे जावेत. परंतु दुर्दैवाने तसं होताना दिसत नाही. फक्त जयंती आणि पुण्यतिथी मोठ्या स्वरूपात कार्यक्रम वाजागाजा करत केले जातात, परंतु त्यांच्या आदर्शाचं पालन होताना आपल्याला दिसत नाही. तुम्ही आज संपूर्ण भारतामध्ये जर बघितलं आपण तर अराजकता पसरल्यासारखे, बलात्काराचे आता रोज टीव्हीवरती आपल्याला पाहायला मिळतं, बलात्काराच्या घटना मोठ्या प्रमाणात, चोऱ्या, दरोडे, फसवा फसी, लुटमार खूप मोठ्या प्रमाणात संपूर्ण देशभरामध्ये जगात चालू आहे. आणि बाराही महिने आपल्याकडं मोठे मोठे सप्ते, लाख लाख, 2-2, 3-3 लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये सप्ते पार पडतात. गावोगावी साई चरित्र पारायण, म्हणजे असा महिना खाली जात नाही का धार्मिक कार्यक्रम गावामध्ये नाही. महाराज लोकांची कमी नाही. तर मग असं वाटतं की ह्या सगळ्या जयंत्या, पुण्यतिथ्या, कीर्तन, प्रवचन, सप्ते घेऊन याचा काही आपल्याला फायदा होतोय का? उलट पूर्वी याचं का प्रमाण कमी होतं, परंतु समाजामध्ये एकमेकाबद्दल प्रेम होतं, फसवा फसवीची भावना नव्हती, अत्याचार व्याभिचार नव्हतं किंवा प्रमाण खूप अत्यल्प होतं. आणि मग आज एवढं रोजच काय ना काय कार्यक्रम, रोजच काय ना काय धार्मिक कार्यक्रम प्रत्येक गावात चालू असून सुद्धा ह्या सगळ्या घटना घडतायत, याचा सुद्धा आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. म्हणजे हे फक्त काय झालंय, आपण ज्याला म्हणतो प्रोटोकॉल झालाय, तारखेप्रमाणे तिथीप्रमाणे पुण्यतिथी आली, जयंती आली करायची. कोल्हारला 3 वर्षातून एकदा सप्ताह अधिक मासातला तो करायचा, पण त्याच्यातून काय घ्यायचंय किंवा काय मिळालं हा मोठा प्रश्न आहे. तर सगळ्यांनीच या गोष्टीचा विचार केला पाहिजे, त्यातले त्यात प्रामुख्याने तरुण पिढीने विचार केला पाहिजे. कार्यकारिणीची निवड झाली, त्यामध्ये आमचे मित्र, आमचे म्हणजे सगळ्यांचेच मित्र संजय काळे साहेब हे अध्यक्षपदी आणि विलासराव जाधव यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. तर आपल्या सर्वांच्या वतीनं आणि कोल्हार भगवती ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी छोटासा सत्कार आपण त्यांचा करणार आहोत. आणि तुम्ही खरंच आता भाग्यवान आहे, संजू काळे सारखे अध्यक्ष आणि प्रवरा बँकेत काम केलेले उपाध्यक्ष लाभले. आता तुमच्या संघटनेला आर्थिक अडचण कधीच येणार नाही, एकदम बिनधास्त राहा. काळे साहेब म्हणजे फक्त कोल्हारपुरते इंजिनियर नाही, ते मध्य प्रदेशमध्ये काम म्हणजे ते आंतरराज्य कॉन्ट्रॅक्टर आहेत. आणि तुम्ही त्याचा जरा स्वभाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काळे साहेबांचा, त्याला गळ घालावं लागते, नाही तर तो तुम्हाला सगळ्यांना फिरून आणेल. तर काळे साहेब, काळे साहेब लय कौतुक केलंय तुमचं, पुढं बट्टा लागून नका देऊ. हा. वर्षभर का होईना एकदम व्यवस्थित सगळे एकत्रित राहतील. काय थोडाफार खर्च आपल्या तुमच्या वाट्याला आला तर करा, नाही तर मग कालच्या सारखं उत्तर देताल, तुम्हाला काय करायचं ते करा, कमी पडलं तर माझ्याकडून घ्या. तसं नाही, मी सगळं करतो, कमी पडलं तर तुम्ही मला द्या, अशी भूमिका तुम्ही ठेवा. तुमच्या कार्याला काळे साहेब आणि सगळ्या कार्यकारिणीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी काळे साहेबांचा सत्कार मी आणि उपाध्यक्षांचा सत्कार ज्ञानू पाटील खर्डे करतील. आता आमोशा झाल्यानंतर काळे साहेब म्हणे सगळ्यांना बोलवतो श्रावण संपल्यानंतर. असो, आपल्या सर्वांच्या वतीने मी परत एकदा सेना महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना आदरांजली अर्पण करतो. आपण इथं आम्हाला बोलवलं त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.